जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं पिंपळगाव जोग्याक नदीला मळे मासदार आहे. तर आपले मागं बघा, आपली टीम आहे, डॉक्टर श्रीकांत, विशाल, सागर, हा आणि मा. आत्ताच आम्ही पोचलो इथं. इथं नदी आहे, तर इकडं जायचं आहे आपल्याला. जाळा आणलाय आपण आणि हाताने आपण मास धर धरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. हे इकडं इकडं नदी आहे. इथून खाली जायचं आहे आपल्याला नदी का.
गेला तू याला बघ रे.
मित्रांनो, आपण पोचलोय आता नदीमध्ये.
मासं गेलं पळून लाईट
तिकडं श्रीकांतचा आहे ना जाळा टाकायचं काम चाललंय. पहिल्यांदा म्हणलं जाळा टाकू आणि नंतर मग खालून येऊ आपण मळे उजडीत.
मोठले ना ते पुढं
आवडा एकच दिसला मला.
इथं पुढं का पुढे बाळा ते कुठे इकडे अरे मामा भरून येतो.
मित्रांनो, इथं बघा, इथं चांगला मोठा माळे आहे. आपला जो फोकस आहे त्याच्या पुढे दिसत बघा. तर आता श्रीकांतचा जाळा टाकून झाला का आपण खालून सुरुवात करू.
काय रे मग काय जा ना
आडव आडव, हा चालेल, चला
जायचं का
इकडून कडकडन जाऊ
लईच मोठा होता महाराज रॉकेट.
आणि वर याव.
अरे वा
धरू का हा?
नाही ये श्रीकांत, ये विशाल मामा ये.
सागर तर
ट्राय खाली तू बा.
हम्म
दोन्ही हातानं दर्शन पाहू.
हम्म
पिशवी दे. ए, कुठे? प्लास्टिक मोर रे. पाणी लय हल्ला.
अरे यार इकडे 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 हे बघ.
नाही नको. कुठं? हा हा
दहा
धरला. तिकडे डॉक्टरांनी बोनी केली बघा.
विशाल
विश विशाल धरला का?
विशालची विशालची झाली. दुसरा दुसरा इथं
धरला.
विशाल नाही धरला.
पुढे
अरे इथं.
मित्रांनो, आपण आता सुरुवात केली मळे मासा धराय.
हा बाय बाय
हा हाताने दडपून धरणार आहे आपण
दोन तीन दोन आहेत नेमकी इथं.
सागर हे पिशवी दे.
आणि वरती जाळ्यात काय अडकतील ते.
बचल माझी बॅटरी कमी झाली.
विशाल हाय समोरचे धरून घे.
काय मा फोकस झाला.
आणि आपला हे अंतर आहे ना कमी आहे, एक पंचवीस तीस फुटच आहे, पण आपण दोन तीन वेळा इथंच फिरणार आहे.
अरे पुढचा हल्ला तो हाय विशाल पुढचा बघ.
याला मला बॅटरी चांगलं बॅटरी
तिकडे तिकडे येऊ का मग?
हा बाबू यांचे
दगड इथे खाली घुसते लगेच.
हा एक मिनिट हा.
येतो थांब, हे ही बॅटरी दे इकडे.
सागर देते मारून.
तोंडात नाही टाकणार.
विशाल तिथं तो होता तूच कुठे?
नाही जाऊ दे, बाहेर काढलं नको तर.
लय बायकल नाही हातात येत.
आणि इकडे तिथं नाही, मोकळं आहे
हे तो लय मोठा यो.
हा चल जाऊ दे वर.
तुझा तिकडे जरा विशाल इकडे तू माझ्याकडे.
हम्म.
हम्म. श्री इकडे.
हे इथं इथं जसा का
हा
हा धर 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 बा मा विशाल मग इकडे धर. दोन दोन हा दे बा एक धरू आपण.
हे ही एक पिशवी घेत नाही का?
हे बारीक आहे धरू का का नको?
अच्छा
धरो का
तर बॅटरी बॅटरी कुठे गेली?
बरोबर
अरे बॅटरी नाही तिकडे बरोबर. तू काय मास घालवला मोठा.
धरला का सागर?
जसा का
घे पिशीत.
थांब रे सेकंड.
हा
पाणी हलते का रे जरा किती लावर
हम्म. वाहते असं पाणी.
पाणी जरा जास्त आहे का आज का काय?
हा पाणी हलते.
हो, वरतून सोडला आहे.
दोन किलो बरोबर आपण मोठा नाही गेलो जाऊन. हा धरा नको बारीक आहे ना. हा धरू इकडे इकडे माझ्याकडे काय कर दिसला का? आहे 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 धरला का? अरे पुढे गेला पुढे तो किती गेला? हा बरं धर धर हा धर. अरे गेला पुढे. हा बरोबर धरला का?
धरला सागर धर.
तीन होत, एक नग बेल गेलाय मोर.
धर धर.
हा इथं मठ्ठा आहे.
हे बघ इथं चांगला मठ्ठा आहे. दोन हात इथं
पट्टी आईच्या गाण्याचं तिथं मोठा होतो पुढे.
ते छोटे नाही ना.
एक साईड वर राहिला. थांब इथं इथंच आहे.
आज काय बरं आज आज धरलं नाही
दगडाला
आला नेमकं दोन ना दोन्ही
मठ्ठा धर.
तिथं होतो काय
आईला शेजार. अरे एकच या
एकच धर ना. गोंधळला काय?
विशाल
एक दडपलाय का दोन्ही धर?
या याचा नाही याला कोण तर हे करतं का
सागर काढ बरं तो त्याच्या हातानं
धर इथं मोठा धर. झाला का? धरायचं कसं
डो चिमक त्याला डोका.
नखाना डायरेक्ट.
हा धरलं तरी.
एक मिनिट हा थांब.
अरे पिशवी चांगली.
हम्म.
नका लागतं बरं का.
हम्म.
हा.
धर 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 सागर. हा
हा दाखव त्याला.
यो.
हम्म.
नाही बायको इथं?
अरे मोठा आहे तो.
कुठं?
अरे दगडापाशी होता. हा काय दगडापाशी हा
चल इकडे.
हा हा हा.
त्या आईला विश्वाला काय रे ते
हे सेकंद यो यो.
हा हा
हे इथं इथं.
हा धरतो
आज कमी आहे का मासा?
हा
हम्म
सागर धर.
या इथं इथं लय मोठं आहे.
असतं मग.
या इथं.
हा
लय मोठा बरा आहे, लय मोठा आहे, लय मोठा आहे.
लय नाही पण बरं आहे. काय
आंबाट उडत काय बाबा.
मरू द्या ना उडून, त्या कुठं आता जाळ्याच्या बाहेर जायचंय.
हे
नाही अडकलं आता बरं.
हा मोठा मोठा आहे किती.
हा हा हा
हो.
इकडं नाही
दांडवली वाटत.
जाऊ दे जाऊ दे.
तो ये होय.
इथला
डोळे
थांबा, तिथं मोठा आहे, थांबतच नाही का?
गेला
पुढे गेला
नाही
हे हे पुढं पळतो
हा का काय तो
हा, इथं. गेला खाली.
तर का बारीक.
तिकडं तिकडं आपल्यापेक्षा जोरदार बारी चालू आहे बरं का इकडं. असं लागतं मळे.
झिंगी पण आहे, दोन झिंगी आहेत.
बारीक आहे.
जाम भारी आहेत झिंगी.
हम्म.
अरे मला बरंच मोठं दिसतंय. वर पाहिले धारच नाही.
वर पळालं होय, हुशार झालं होय.
सागर सागर त्या कोपऱ्यात तिकडे मासे आहे, पुढे पुढे मासे आहे. तिकडे दाराचं काम आहे.
नो माझ्या हातात.
दे माझ्या पिशे दे, धर वाटलं तू. हम्म. हम्म.
थांबलं.
आता मोठा आहे.
हा हा चांगलं. इकडे
आहे का?
हा.
अरे यानं चांगला धरला ना. हा टाका इकडून टाका.
हा देख ना त्याला इकडे तो खाली व्हायला येईल ना ते एक आहे.
हा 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 धर.
तिथं अजून घालतो ना आता खाली. बारीक आहे का? नको धरायला ना, बारीक आहे ना.
आता ज्यांना काय माहित होतं काय.
हम्म. तिला हुशार झालं होय.
हम्म. घालूनच नाही ना मोठं जाईल उडून.
अजून एक आहे.
बारीक आहे. हम्म. अयो तीन आहे तिथंच आहे.
हम्म.
हे एक दोन तीन.
दगड आहे.
बरोबर दगडीच्या दोन मध्ये ना.
एक.
इथे एक आहे बघा, इथे एक आहे, इथे एक आहे.
मोरजे धाका.
मोर मोठं बुटलं बरं. ते धर बरं.
कुठं आहे ह्यो?
ते जाईल उडून.
हा झाडाच्या खालचा आहे. आणि ते तिकडे एक गुतलाय तिथं, इथे एक गुतलाय ह्याला, इथे एक गुतलाय, इथे एक आहे.
<coughs> जायचं वर जाऊ का? हे जाऊ का इथे काय?
हम्म. नाही तुम्हाला दाखवलं. आणि इकडे बघा सागरना धरला चांगला.
प्रॉब्लेम काय झालाय, हे हे बारीक हे होतं का, हे काढून घ्यायचं.
ते बघ
मी जाऊ का वरती धरायला?
चांगला
याच्यात टाकवायचा डायरेक्ट.
तेव्हा तू काढून घेशील का?
आता तो काय अडकतो तिथं, तो गेला आहे परत सणात.
आपण दोघं इकडे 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 पडली नसलं बरोबर.
दोन तीन वेळा दाबलाय बा त्याला.
इथे एक आहे. हा नाही गुतला हा.
तो नाही गुतला हा. धरा योग्य.
एक
नाही नाही.
मित्रांनो हा इथला बघा जाळ्याच्या खाली आहे, तो काय अडकला नाही.
जायचं का
अरे अरे काय
बरं लागून तिथं इथलं बरं लागून इकडे आलं.
डबल ना का लय गेला काय वर.
हम्म हम्म
मित्रांनो इकडं पुढचे याला आहे ना चांगलं मळे गुतला.
हा तो तो धरा माईक हे धरा.
अरे नाही
अरे पडायचो मा. हा
धर बरं मग बुडला आता.
बरोबर. हा मोठा सापडलाय मला परत.
परत आता नीट टाकव.
हे तो ह्यो त्याच्यात तो ह्यो हे धरलेला, हा धरलेला आहे.
हा तर याच्यात टाकू नीट.
काढू का?
हा हे बघा इथे एक आहे, हे
ठीक आहे का? ते नगदीला पार पोरं.
इथे एक,
मग या यार नक्की गेला.
इकडे लय चांगले. हे बघा इथे एक, इथं खाली एक आहे, इकडे एक, इकडे
इथे आहे ना इथे
थांब रे, एक बाकी जण तुम्ही गँग गँग एक गँग जा तुम्ही बाहेर.
एक, इकडे एक. अरे बाबा बाबा इथे एक मरणाचं मळे आहे इथं.
धरला का? आला बाहेर आला का? गेला काय?
कमीत कमी सात आठ दहा होय इथं आवडेल.
इकडे दुसरं
इकडं पुढे आहे हे बघा.
ना.
हम्म
धरा
ते सगळंच घ्या काढून नाही आपलं.
सगळं काढून घ्या.
अरे मोकार मासे पडले इकडे बरोबर.
हम्म
लय भारी. ते वांबट.
मास मासा पण लय मोठा आहे तो, कुठे गेला?
जाळा आहे ना.
इथं मासा आहे, म्हणले मोठा मासा इथं.
थांबा थांबा, त्या जाळा घ्या ना इकडं.
इथं आता इथं मासा मासा मोठा आहे एक लय.
नाही नाही, तिथं मठ आहे, हे इथं वांबाट आहे या
हे वांबाट
वांबट हरलाय मा, पण हा आहे ना, दा- हे आहे त्या
मा- मासा तिथंच आहे बघ हे कोण.
तिथंच आहे.
लोळी आहे का ती?
लोळे आहे.
हा मित्रांनो इथं बघा,
थांब.
जाळ घेऊ का?
ही लोळी बघा कवडी मोठी.
बा.
मित्रांनो आता हे बघा इथं इथे एक
दुसरं आहे बरं का ते.
हे दुसरं आहे, आता
वांबाट.
हा,
दुसरं आहे.
हा नाही त्या मगाचा वर गेला आहे,
दुसरं वामट आहे.
हम्म.
एक काम करा ना, हे हे ना या जाळा
ह्या दुसरं आहे.
जाळं पुढे आलं.
थोडासा आहे ना असा व- हे करू ना.
सागर आण बरं.
टाईट करून का खालून का?
थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
जा उरला इकडे.
हाय हाय
त्याच्या अंग नको पाडू बरं का, इथं पार आहे.
गारक्यावर टाकायची.
पुरत नाही ना.
पुढे पुढे हा.
घे थोडं.
हा हा
दाबल दाबल का येऊ का मग?
एक जण इकडे वर वर जाता घे किल्ला वर कर वर करून झालं ना.
हा. अरे त्या ह्यालेच मोठा आहे का मासा, पण कडे आला या. बरोबर जायचं बाहेर निघालाय मासा बा तिथं बघ.
हा हा.
धरितो काय पहिल्यांदा जाळा नीट कर ना
थांबा, गुतलं इथं.
थांबा.
विशाल, थांब.
इकडं इकडून नाही ना तिकडून जायचं.
नाही.
नाही.
इथं एक जण याला होती, इथं एक जण.
हे वर करायला लागेल का श्री?
अं, थोडासा हे सागरच्या पायापाशी.
उडल त्या खाला का? उडल बिडल.
ते पकडून मी इकडे पुढे तिकडे.
हा
शाळेला रातचं कोणा फोन केलाय?
नाही, थांब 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 थांब. हा दे खड्ड्यात.
हा तसं
हे इथं. हम्म
धरू का आता?
हा
हा धरशी.
हम्म धर.
होईल ते बघ. इक- इकडून केलं हे दगडून केलं नाही काका.
इकडे इथं केलंय.
धरती जावा हा.
आयला नेमकं इथं धरायला जरा टाईट होता.
थांब. मग या का इकडे
थांबा.
नका. तो दगड तो दगड त्या दगडावर वर घे ना.
तोड तोडला नाही तर बरं होईल.
थोडं ढिल्ल ढिल्ल.
धरला धरला आता धरला
धरलंय हातानं.
नख दे नख.
वांबाट.
बारीकच आहे पण पण बरा आहे.
अरे बारीक आहे का
हम्म.
बारीक आहे पण मग ह्या डुबूर नाही जाती
येप.
डुबूर नाही.
होईल.
हम्म.
त्या रोग्यात या चांगला ना मासा.
मित्रांनो? धरला धरला बर का वांबाट.
धरला.
हा हम्म
जास्त धावपळ नाही केली नाही तर आता लय पळापळ केली असते.
हम्म.
हम्म
ते निवांत राहिला त्या बरा होता.
बारीक आहे.
बा बघ कोण फोन आहे?
एक मिनिटावर का ही पिशी धर बरं. ते याच्यात टकव का त्याच्यात टकितो?
तू क- हे काय नाही काढले का?
उडी नाही ना मारणार?
त्या त्या टाका, त्या बाबू बाबूच्या टाक, बाबूच्या.
त्यात बस ना.
या तोंड असं जाम धरता येतं ना मला याचा.
हा इथं लय येत रे. इकडे नाही ते. इथे.
एक मिनिट हा, याच्यात टकव टकव ना.
कोण हॉस्पिटल आले का होत नाही ना?
हा हा टकव टक. हा म्हणजे याचा
तो ती खेकड्याची.
तिथं मग खाली बांगडे नाही ते.
तोंड धरता येतं मला, बाकी काय नाही.
इथं मागासा हेरा कोणी गेला मोठा मासा हा परत हा सागर मामा कुठून गेला?
हे आता ना हे तिकडे घ्या जा परत.
हे इकडे नाही आलं.
मित्रांनो, तिकडे आहे ना जाळ्याचं मासं काढायचं काम चाललंय, कारण बरंच गुतला मासं जाळ्याला. हे इथं नाही बघा, हे किती पडलं हे, हे ढवळं ढवळं दिसतं हे बघा, इथं चार पाच.
वाघळा
ए, थांब.
इकडे इकडे इकडे.
थांबा, जायचं नाही पण.
खडपड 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 खडपड.
या इथं एवढे मासे कसं पडले काय?
सागरला विचार का पडला आवड.
काय सागर, इथं मासे का कसं पडले एवढे? श्रीकांत, हे डबल जायचं करत नाही भारी आयडिया आली.
हा. हम्म.
नाही, जाळ डबलच टाकायची, सिंगल मारायचीच नाही.
हम्म.
हा, तो काडी लागली त्याला. आपण निशाणी बनवली त्यांना पण.
वांबाट टाकला आपण.
मिशन काय काढी
मग.
ते अरे काय झालं तुम्ही बघितलं काय प्रॉब्लेम झाला आपल्या.
मित्रांनो बघा, आवड मळे मासा आपण धरला हाताना आणि जाळ्याना. हे बघा जिवंतचा काय काय अजून, आणि एक त्या वांबाट धरला बारीकसा, कमीत कमी दीड ते दोन किलो आहे. कधी काही व्यवस्थित दाखवता येत नाही, पण मग घरी गेल्यानंतर आहे ना तुम्हाला दाखवीन कवडं मासा. आणि आता आपण निघणार आहे घरी. मित्रांनो बघा, आवड मळे आणला आपण धरून, त्याच्यात काही दांडवण्या, एक ह्या वांबाट आहे आणि एक दोन लोळ्या, तर परात बस म मळ्या.
लोळ्या.
तर बघा थोडं भारी दिसतं आणि एकदम ताजं ताजा.
तीन चार किलो असते.
आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.